राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा हिंगोली राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाच्या वतीने आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अनिल पतंगे बंडू मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला यामध्ये प्रमुख मागण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे प्रशासन व शासन दुर्लक्ष करीत आहे पीक कर्ज पीक विमा कर्जमाफी प्रशासनाच्या वेळ काढू धोरणामुळे मिळत नाही पीक विम्याबद्दल वारंवार आंदोलन करूनही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचा लाभ मिळाला नाही सातत्याने जिल्ह्यात दुष्काळाची स्थिती निर्माण होत असल्याने शेतकऱ्यांची उत्पादनात मोठी घट झाली आहे अशा विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण नियालभैया मनीष साखरे माधव कोरडे अशोक सर भाऊराव ठाकरे सचिन गुंडेवार आदींची प्रमुख उपस्थिती होती भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा हा छत्रपती शिवाजी चौक पोस्ट ऑफिस रोड जवाहर रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक गांधी चौक इंदिरा चौक आग्रेशन चौक ते जिल्हा अधिकारी कार्यालयावर धडकला यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव सहभागी झाले होते